आणि तसेच आमचे अनुज भाऊ चौधरी, आपण सुद्धा समोर येऊन सर्व प्रेक्षकांचं स्वागत स्वीकारावं. अनुज भाऊ चौधरी, सर्वांनी जोरदार टाळ्या. खूप खूप धन्यवाद. चालू करू शकता आपण.
येऊन राहिला का ते?
सामना चालू झालेला आहे. समर्थ अमरावती वर्सेस साई शिर्डी.
पाय पाय काढायला लागले. घे थोडंसं मागं. अजून घे मागं. घे ना.
हॅलो, मंडळाचे सदस्य आदर्श शिरभाते, आपण थोडं चुन्याची व्यवस्था करू त्या इकडल्या ग्राउंडवर. ठीक आहे. ओके. चालू असलेला सामना.
असलम, असलम आला, असलम. असलम इमानदार तिकीट घालून किक मारली त्याने.
चालू असलेला सामना समर्थ अमरावती वर्सेस साई शिर्डी. सुंदर अशा खेळाडू, स्टार खेळाडूंनी, सुंदर अशा स्टार खेळाडूंनी रटलेला हा सामना. आणि वा वा वा, तेवढंच सुंदर टीम कव्हर कॉम्बिनेशन साई शिर्डी या संघातर्फे. बघूया काय करू. पुन्हा थर्ड रेड. चालू असलेला क्वार्टर फायनलचा सामना समर्थ अमरावती आणि साई शिर्डी या संघांमध्ये. खूप सुंदर खेळाचं प्रदर्शन. वा वा वा, सुंदर खेळाचं प्रदर्शन दोनही संघातर्फे.
अबे, मी पहिला मॅच नाही.
वा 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 वा, सुंदर. 5 पॉइंट्स. वा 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 वा, very good decision by umpire. Super tackle.
तीनची lead आहे.
चढाई करताना समर्थ अमरावतीचे खेळाडू अभिजित पवार.
आता पूर्व कबड्डी.
आपण सर्व मान्यवरांना सांगू इच्छितो की आपणास LED स्क्रीनची सुद्धा सोय करून दिलेली आहे आपण. वा वा वा, सुंदर गुणाची कमाई केली आहे आपल्या राहुल भाऊ धनवडे यांनी. चालू असलेला सामना आणि सुंदर असा सामना आपल्या प्राथमिक वेळेमध्ये. हॅलो, खूप सुंदर असं खेळाचं प्रदर्शन दोनही संघांतर्फे.
सती मैदान स्टेडियमवर सर्वांचं हार्दिक स्वागत. शिर्डी वर्सेस अमरावतीच्या दरम्यान सामना खेळला जातोय. सुंदर अशी चढाई, गडी बाद करण्यामध्ये यशस्वी ठरलाय तो पृथ्वी. शिर्डी संघ 11 गुण, समर्थ 4. समर्थ संघाचा खेळाडू रेड टाकतोय शिर्डी संघावर. सुंदर अशी चढाई.